निवडून यायचं आणि दुर्लक्ष करायचं हे योग्य नाहीये. तरुणांनी मतदारसंघात चांगलं काम करावं. आताच्या पिढीच्या कामाची पद्धत वेगळी आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय.
नवीन युवकांनी चांगलं काम करावं. इथून पुढच्या काळामध्ये जर आपापल्या मतदारसंघात किंवा त्या परिसरात काम करायचं असेल तर पारदर्शकता ठेवणं, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता खऱ्या अर्थाने लक्ष घालणं आणि क्वालिटीचं काम करून दाखवणं ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. आता लोकांच्या अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या आहेत आणि सोशल मीडियाने तर सगळं जगच व्यापलेलं आहे, हे पण आपल्याला नाकारता येत नाही. तेव्हा कुठं काय गेलं, कोण गेलं, कधी गेलं, काय बोललं, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या तत्परतेनं सगळीकडं समजतात. त्याच्यामुळे फार तोलून मापून शब्दाचा विचारपूर्वक बोलावं लागतं. बोलत असताना कुठल्याही घटकाला नाराज न करता शेवटी सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असतं, त्या पद्धतीनं काम करावं लागतं.